नमस्कार मंडळी, मी सुरेखा. तर आज आपण बघणार आहोत झणझणीत तर्रीदार कोल्हापुरी मिसळीचा प्रकार बघणार आहोत. अगदी घरच्या साहित्यात आणि पटकन होणारी अशी मिसळ तर्रीदारवाली. तर चला आपण सुरुवात करूया. आणि हा पटकन होणारा आणि टेस्टी असा मिसळीचा प्रकार आहे. आणि ही मिसळ तुम्ही पावाबरोबर किंवा ब्रेड बरोबर पण खाऊ शकता. तर चला आपण सुरुवात करूया त्याच्यासाठी. तर इकडे मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचे आपल्याला. गॅसची फ्लेम मी मिडियमवर ठेवलेली आहे. त्याच्यानंतर मी इकडे मोड आलेली मटकी घेतलेली, ती व्यवस्थित स्वच्छ धुवून नितळून घेतलेली आहे. आणि ही मटकी आपल्याला तेलावर एक 2 ते 3 मिनिटं अशी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. अशी जास्त परतायची नाहीये, एक 2-3 मिनिट अशी थोडीशी हलक्या परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हळद घालायचं एक अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आणि हे दोन्ही घालून झाल्यानंतर त्याला असं थोडंसं परतून त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. असं भरपूर असं पाणी घालायचंय आणि मटकी शिजवून घ्यायची आहे आपल्याला, व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तर शिजण्यासाठी मी हे दुसऱ्या गॅसवर ठेवून देते. आणि इकडे आपल्याला आता मसाल्याची तयारी करून घ्यायची आहे. तर इकडे बघा मी लवंग घेतलेत 3-4, दालचिनी 1-2 तुकडे घेतलेत, काळी मिरी आणि हिरवी वेलची घेतले 2. आणि त्याच्यानंतर इकडे बघा मी धने, जिरे, सफेद तीळ आणि खसखस हे घेतलेलं आहे. आणि हे आपल्याला असं व्यवस्थित असं भाजून ह्याची मिक्सरला आपल्याला पावडर करून घ्यायचे. आणि ह्याच्यामध्ये 1-2 खडे मसाले नसले तरी चालते. आता ते व्यवस्थित भाजल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातले मी तव्यामध्ये आणि एक कांदा घेतलाय आणि तो असा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आपल्याला. लालसर होईस तोपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर हे सुकं खोबरं घेतलंय मी थोडंसं, जास्त नाही घालायचं आपल्याला, ते पण असं थोडंसं भाजून घ्यायचं आपल्याला, हलकं हलकं खरपूस रंगावर असं भाजायचंय. त्याच्यानंतर मी इकडे आलं, लसूण, कोथिंबीर थोडीशी घ्यायची, जास्त नाही घ्यायची. आणि हा टोमॅटो, एक टोमॅटो घेतलाय मी. तर हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचंय, हे भाजायचं नाहीये, टोमॅटो कोथिंबीर वगैरे भाजून नाही घ्यायचंय.
त्याच्यानंतर मी एका कढईत तेल घेतलंय एक अर्धी वाटी. त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आपल्याला आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे तुमच्या घरचं लाल तिखट असेल ते घालायचं एक 2-3 चमचे. त्याच्यानंतर आपण जे वाटलेला मसाला आहे सगळा तो घालायचा आहे, कांदा खोबऱ्याचा आणि ते खडे मसाले आपण जे वाटले होते सगळे, तर ते सगळे मसाले आपल्याला घालून छानसं तेल सुटस तोपर्यंत परतून घ्यायचंय. असं व्यवस्थित असं बाजूनी तेल असं सुटेस तोपर्यंत परतून घ्यायचंय. तर मिसळीला एकदम असं छानसं असं कट येतो. त्याच्यानंतर मीठ घालायचंय. आपण मटकी शिजताना पण थोडंसं मीठ घातलेलं असतं. हे बघा आता छानसं असं तेल सुटलंय. आता ही मटकी जी आपण शिजवून घेतलेली आहे ती घालायची आपल्याला त्याच्यात. आणि थोडं पाणी आपल्याला कमी वाटलं तर थोडं तुम्ही गरम पाणी घालू शकता वरून. सगळी अशी मटकी घालून घ्यायची. तुम्ही मिक्स कडधान्य पण घालू शकता. गॅसची फ्लेम थोडी मिडियमवर ठेवायची आणि छानसा हा रस्सा असा उकळून द्यायचा आपल्याला. अशी वरती अशी त्याला तरी आली पाहिजे. त्याच्यानंतर आपण झाल्यानंतर एक 5 मिनिटं त्याला चांगलं उकळून दिल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये ते रस्सा काढून घ्यायचा आहे मटकीचा. त्याच्यानंतर आपल्याला फरसाण घालायचं आहे त्याच्यावर. तुम्हाला तिखट फरसाण पाहिजे असेल तर तुम्ही तिखट फरसाण पण घालू शकता. कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला, कांदा तर पाहिजेच त्याच्यावर. थोडीशी कोथिंबीर आणि हा पाव घ्यायचा आहे, दही आणि इकडे थोडासा कांदा आणि लिंबू.